आपल्याला कसं कळणार पाऊस थांबणार आहे म्हणून? हे बघा, आता याचा संकेत कसं असतं पाऊस थांबण्याचं. हे बघा, असे आपल्याला ढवळे ढवळे ढगं दिसतील आणि थंडगार वारा सुटेल असं कळायचं आपल्याला. असं समजून घ्या की आता आपल्याला 4-5 दिवस पाऊस दडी मारणार आहे. हे बघा, असे ढवळे ढवळे पांढरे शुभ्र ढगं असतात आणि ते आपल्याला संकेत देतात की आणि वारा सकाळच्याच धरून वारा चालू असतो आहे. ज्या दिवशी आपल्याला पाऊस येण्याचे संकेत असतात त्या दिवशी आपल्याला सकाळीच दिवसाबरोबर गरमीचं वातावरण तयार होईल आणि 2च्या नंतर पावसाला सुरुवात होईल. असे बरेचसे आपल्याला अनुभव आलेले आहे आतापर्यंतचे अनुभव. आणि ज्या दिवशी पाऊस येण्याचे संकेत असले त्या दिवशी मात्र शेतकऱ्याचे जे मालं असतात ना, ती सुकलेले असतात, ती सुकून पीळ झालेले असतात. दुसरं म्हणजे एक पाऊस येण्याचा संकेत, ज्या बारीक बारीक मुंग्या असतात त्यांच्या पण ते आपले स्वतःच्या तोंडात अंडे घेऊन हिंडतात. असं समजायचं की आपल्याला 2-3 दिवसात पाऊस येणार आहे. ही एक संकेत. दुसरं संकेत म्हणजे जे पक्षी असतात ते पक्षी घरट्यामध्ये थोडंफार अन्न नेऊन साठवतात, त्याचं एक संकेत आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण नवीन असाल ना चॅनलला तर सबस्क्राईब करा, शेअर करा. असेच आपण हवामान अंदाजाचे व्हिडिओ टाकत राहू. धन्यवाद.